माती बघा, अशी माती टाकायची आहे पाला टाकल्यानंतर, म्हणजे बिल एकदम पॅक होईल. आणि आणि बरी आहे ही बघा आपली दुसरी चिंबोरी, एकदम मस्त साईज. हा बेकार एकदम थंडी. तर इकडे मस्तपैकी आपण इस्तो चालू केले. इथून मस्त असा लावायचा ना असा. तर इकडे आपला टेंट मस्त रेडी झालाय. वाजा त्याला असाच टेंट मध्ये ठेवले. बॅग दे. सर्दी झाली रे आणि तर फायनली मित्रांनो इकडे आपला टेंट एकदम ओके लागलाय. तर आपण जाऊ इथून खेकडे पकडायला, नाही तावडी? खेकडे बघू, चार पाच भेटले तरी बस. तर आपल्याला संध्याकाळी बनवायला काहीतरी पाहिजे, तर आपण खेकडे पकडू जाऊन खालीच्या आत नदीला. चला बघूया किती खेकडे भेटतात नाही. चला.
आणि एवढा थंड पाणी आहे ना, बाप रे, भरपूर थंड पाणी आहे. आवडी विस्पाट काय मी हात घालतो का, भरपूर थंड पाणी आहे रे. असं म्हणजे असं नको तू, मी बघतो. आणि आपल्याला बघा इकडे एकदम बिल भेटलाय जबरदस्त. आणि केवढी मोठी खेकडी असेल याच्यामध्ये, बापरे, जबरदस्त मोठी साईजची असेल. तर हा बिल आहे ना आपण पॅक करू पहिला. आणि आवडी काढतोय तिकडे पाला. पाला म्हणजे आपल्याला बिल पॅक करण्यासाठी आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे हे बिल पॅक करायची. तर पाला काढतोय तो तिकडून. आणि सध्या तरी आपण चिंबोरे रापायच्या, दगडी रापायच्या अगोदर आपण इकडे बिल पॅक करू. आणि बिल पॅक केला तर आपल्याला चांगले खेकडे भेटतील. तर हे खेकडे आपण आहे ना रात्री काढू येऊन, कमीत कमी एक ते दीड तास, कमीत कमी दोन तासाने, म्हणजे पूर्ण कालोख झाल्यावरती. बिल तर एकदम भन्नाट गेलाय. आणि आपण आणलाय ना मेन म्हणजे पारे आणले, पारे आणि कोयती पाहिजे होती, तर ते आणलाय नाही काहीच. तर बघूया असाच बिल पॅक करू आपण. खेकडी असली तर एकदम जबरदस्त असेल, एकदम बिग साईज. तर बिल पॅक करून घेऊ पहिला. माती बघा, अशी माती टाकायची आहे पाला टाकल्यानंतर, म्हणजे बिल एकदम पॅक होईल. हा बघा इथे काय ना चांगला बिल आहे, बघू आपण तो पहिला. तर हा पण बिल आपण पॅक करायचा बघू. पण खेकडी लागली बघा लगेच, काय बरी साईजची आहे. आतमध्ये जाऊन बसले, वडायला बघतोय सुटते, जाते जाते, अरे अरे येते जाते येते जाते, कारण हात पण तेवढा शिरत नाही. हे बघा म्हणजे आपल्याला पहिली बोहणी झाली, मस्त साईज आहे.
मस्त आहे.
बिलातून काढायला काय नाही वाटत,
हो. आता भरीव असतात ना.
एकदम बरे, जबरदस्त बिल भेटलाय आवडे. चिंबोरीच असेल, चिंबोरी हाय.
चिंबोरी आहे ना, बापरे निस्पाट मोठी आहे, पण जबरदस्त मोठी आहे. चावली तर बेकार काम करील, चावायला बघते.
आली
आणि बरी आहे.
आली.
हा. ही बघा आपली दुसरी चिंबोरी, एकदम मस्त साईज आणि तो पण जेंट्स आहे. चावला असताना त्याला बेकार काम काढला नसता. दुसरी आहे काय बघू त्यात, असे दोन दोन पण असतात. एक पुढे गेलाय बिल, पण मस्त साईज भेटली, जबरदस्त. म्हणजे भरपूर मोठा आहे आणि त्यात खेकडी असेल ना एकदम जबरदस्त असेल. तर बघूया, गेलाय खोल पूर्ण. या या आवडी भरपूर मोठी असेल.
हा आपण गेला कोण?
हो सगळ्यात मोठी असेल. बिलच बघ असला गेला. आणि असा बिल कुठल्याही पाल्याने आपण पॅक करू शकतो मस्तपैकी. हा पहिला बिला पहिला पाला टाकून घेऊ. सगळं एकदाच जातोय पाला. आवडीने अजून पाला आणलाय बिल तोंडायला. आणि आम्हाला आहे ना ह्या टायमाला टेंट वेगळीकडे लावायचा होता, वरच्या जागी. वरती दगड दिसते, वरच्या जागी लावायचा होता. त्या दगडीवरनं एकदम बाहेर कॅम्पिंग होते आणि एकदम सेफ जाणवतो त्या साईडला, म्हणजे एकदम सेफ, कारण खाली एकदम पाणी आहे आणि वरती दगड आहे आणि त्याच्यामुळे आहे ना एकदम भारी वाटतो वरच्या साईडला. तर नेक्स्ट टाईम आहे ना आपण तिकडे कॅम्पिंग करू. आज आपण इकडे खाली केले कोंडीमध्ये. तर कोंड बोलल्यानंतर आमच्या इकडे एकदम डेंजर सीन, म्हणजे कसं माहिती आहे माणसं इकडे यायला घाबरतात नाही.
म्हणजे जास्त कोणी येत नाही या साईडला, डेंजर जागा वाटते इकडची. तर खाली जाऊन मस्त खेकडे पकडले आपण. बघूया मस्तपैकी आजची रात्र आपली कशी जाते, मजा येणार आहे. कारण आज आपल्याला खायासाठी आपण खेकडे पकडलेत. अजून तीन बिलं पॅक केलेत, ते आपण एक दीड तासाने काढू ते बिलं, म्हणजे पूर्ण कालोख झाल्यावरती नाही. तर चला मस्तपैकी चहा बनवूया. मस्त आपण चहा पावडर कडक लावडे कडक बनवायची चहा. संध्याकाळची चहा मस्तपैकी नाही. तर या मस्तपैकी गरमागरम चहा प्यायला. आणि आता वाजलेत सहा, तर सहाच्या नंतर थंडी पडते ना जबरदस्त. तर पहिले चहा पिऊन घेऊ आणि ती बिलं काढायची आहेत, ती मस्तपैकी थंडीतूनच काढायची आहेत. बघूया, कारण पाणी हवा एवढा गार आहे ना, पाणी भरपूर गार आहे. त्या चहा प्यायला म्हणजे झोपायचे वगैरे एकदम परफेक्ट, कारण आज आहे ना भरपूर काय आणलं आपण अंगावरती, नाहीतर भरपूर थंडी लागेल नाही.
हा.
टॉर्च वगैरे पाहिजे तेवढी, आणि अंगावरती पण भरपूर आणलं, कारण ह्या टायमाला एवढी थंडी पडते ना बापरे भरपूर नाही.
बेकार.
आताच बघ थंडी लागायला लागली.
आत्ताच त्याने लागायला लागले.
तर टेंटमध्ये आहे ना तोपर्यंत काय वाटत नाही, पण टेंटच्या बाहेर पडलो की भरपूर लागते. चला पहिले आपण बिलं काढायला जाऊ मस्त. आवडे आलास? बापरे पूर्ण वाफा निघायला लागल्या बघा वरती, एवढे थंडी लागायला लागले आता भरपूर. चला बिल बघूया. पहिला पहिला बिल इथं पॅक केलाय बघा, ते बघूया.
भरपूर पॅक केलाय पाल्याने. एक आंगड्यावाली भेटली बघा, जबरदस्त साईज आहे, एक नंबर साईज. तर अशा आहेत ना पूर्ण खेकड्या गुदमरतात हे बघा. असेल ना तुला काय वाटतं आवडी?
आणखी चांगले असेल.
असेल ना? बघा, शेवटचा बिल आहे इथं. ये. चला,
नाही ना?
दोन बिलातून दोन भेटल्या. हा बेकार एकदम थंडी. तर इकडे मस्तपैकी आपण इस्तो चालू केले आणि इकडे आपला टेंट बाजूला. भाजलेली खेकडी ती म्हणजे जबरदस्त नाही, भाजून खाण्यात एक वेगळी मजा असते. पण भरलेली आहे रे भरपूर, कडक. बस मांस बघा जबरदस्त. कटिंग करून घेऊ मस्तपैकी पहिली. अं, आपण मस्त इकडं टोमॅटो कांदा वगैरे घेतलाय, कटिंग करू आणि खेकडे बनवूया पहिले. नाही आवडी? हा माखलोय पूर्ण. हा बिलात हात घालाय गेलो ना क- कपडे मागतात पूर्ण नाही आवडी. पण इकडं कांदा वगैरे कटिंग करून घेऊ. एक एक रस्ता बनवूया खेकड्यांचा जबरदस्त.
हे बघ.
चला, भूक लागले भरपूर, म्हणजे वाजले भरपूर, कमीत कमी दहा वाजायला आले. खेकडे वेकडे पकड परत. तर आपण मस्तपैकी जेवण बनवून घेऊया. इकडे पहिले टाकू पण लसूण.
चिकन दे.
हम्म. थोडीशी टाक अख्खी. मसाला आपला घरगुती तिखट, त्याच्यानंतर हळद, हा
हं. हं.
खेकडे. भात वगैरे सगळा रेडी आहे. तर पहिले आपण खेकड्यांचा जो रस्सा आहे तो मस्तपैकी बनवून घेऊ. चला, तयार होतोय मस्त. मीठ टाकू त्याच्यावरती मस्त.
जेवण घेऊया.
जेवून घेऊ, झाल्यानंतर जेवून घेऊ पटकन. भरपूर थंडी पडली आणि त्या असे शेकोटी पेटवल्यानंतर लय भारी वाटतंय. लोक कमेंट करतात ना जागे मालकाला द्यायची, तर आपण थोडासा देऊ इथं रस्सा वगैरे. इथं भात आहे, थोडासा आपण ठेवू इकडे एक साईडला. चला तर मस्त जेवायचा. इकडे भात वगैरे आपण इकडे भात वगैरे सगळं तयार आहे, खेकड्यांचा रस्सा तयार आहे. मस्त की जेवून घेऊया. रस्सा आवडीला आपण जास्त देऊ बघा. अंगडा त्याचा आणि माझा पेंदा फेमस या जेवायला. तर मस्तपैकी आपल्या इकडे डिश तयार आहे. आता मस्तपैकी जेवून घेऊया ना आवडी. भरपूर टाईम झाला, भरपूर टाईमानंतर जेवतोय आपण आज. जबरदस्त भरलेला आहे ना आवडी. चला खायला मस्तपैकी. इकडे पेंदा आहे, पेंदा पण बघा कसला भरलेला आहे, जबरदस्त खेकडी भरलेली आहे बघा.
अजून जेवतोय तिकडे बघा, त्याची भूक जाम मो- मोठी आहे. म्हणजे आपण तिकडे शेकोटी पेटवून पण आलो तरी पण जेवतोय अजून. म्हणजे असे खेकडे पकडायला भरपूर मेहनत लागते, भरपूर म्हणजे भरपूर, कारण एवढ्या थंडीमध्ये बिलात हात घालायचं म्हणजे डेंजर काम. आणि पाणी एवढा गार पडलेला ना, भरपूर गार होता. तर मजा आली, खेकडे पण चांगले भेटले आपल्याला. आणि आणि रस्सा पण एकदम जबरदस्त झालेला नाही आवडी, मस्त झालेला.
एक नंबर
तर झोपूया, भरपूर म्हणजे पावणे अकरा वाजायला आले, झोपूया पटकन. झोप तर येणार नाही लवकर ना आवडी? साडे अकरा वाजले ना?
साडे अकरा.
साडे अकरा वाजले तर मस्त की झोपूया, भरपूर झोप आले. आणि भरपूर म्हणजे आज भरपूर मेहनत झाली. हा बघा कपडे अजूनपर्यंत माखलेत. अं, मजा आली आज म्हणजे रेसिपी वगैरे बनवायला आणि खेकडे पकडायला पण मजा आली. चला झोपूया, बाय, गुड नाईट.